येत्या काही दिवसात आमदार नारायण कुचे यांच्यावर मोठी जबाबदारी दिली जाणार. जालन्याचे आमदार अर्जुन खोत खोतकर यांनीही मोठं विधान केलंय. नारायण कुचे लंबी रेस का घोडा है, वो बहुत दूर तक जाने वाला है, असंही खोतकर यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस नारायण कुचेंवर खूप खुश असल्याचं सुद्धा खोतकर यांनी म्हटलंय. कुचेंना मंत्रिमंडळामध्ये कधी घेऊ असं फडणवीसांना वाटतंय, असंही खोतकर म्हणतायत.
जबाबदारीने सांगतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये अत्यंत मोठी जबाबदारी नारायणराव कुचेवरती या ठिकाणी येणार आहे. एक लंबे रेस का घोडा है ये और बहुत दूर तक जाने वाला है. तर निश्चित रूप-, रूपाने या निमित्ताने आपण असंच प्रेम नारायणरावरती या ठिकाणी करावं. देवेंद्रजीला वाटतं का कधी घेऊ याला आता आता एखादी, एखादी विकेट पडली की ही विकेट पुन्हा होणार आहे. चला, मनपूर्वक, मनपूर्वक शुभेच्छा.